महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज आपल्या आजोळ असलेल्या देवळाली प्रवरात सदिच्छा भेट दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे देवळाली प्रवरा शहरात आगमन झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मामेभाऊ असलेल्या माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांनी मामेभाऊ चंद्रशेखर कदम यांच्या तब्येतीची आपुलकीनं विचारपूस केली. उपमुख्यमंत्री पवार यांनी कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधत बालपणाच्या आठवणींना उजाळा दिला. त्यानंतर देवळाली प्रवरा नगरपालिका, देवळाली प्रवरा सोसायटी, बागायत पीक सोसायटी, सत्यजित कदम मित्रमंडळ, ग्राम सुधारणा मंडळ, साई प्रतिष्ठान, जगदीश कदम मित्रमंडळ, पत्रकार संघटना, देवळाली व्यापारी संघटना, देवळाली प्रवरा मुस्लिम पंच कमिटी यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, मच्छिंद्र कदम, गोरक्षनाथ मुसमाडे, सुधाकर कदम, भारत शेटे, अमोल कदम, सोपान शेटे, सोपान भांड, अशोक शेटे, संदीप कदम, वसंत कदम, सतीश वाळुंज, कुमार कदम, दिलीप मुसमाडे आदींसह कार्यकर्ते व शहरवासीय उपस्थित होते. सूत्रसंचालन माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे यांनी केले. India news R seven, Rajendra Unde, Rahuri.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझा खरं तर आजोळचा लोकांना भेटण्याचा आज मी दोन तीन तास दिलेले होते आणि त्या निमित्तानं माझ्या देवळाली प्रवरा हे आमच्या गावातले उपस्थित असणारे विविध क्षेत्रातले सर्व मान्यवर, कोण पत्रकार आहेत, कोण व्यापारी आहेत, कोण सहकारी संस्थांचे पदाधिकारी आहेत, कोण प्रतिष्ठित नागरिक आहेत, कोण वेगवेगळ्या संघटनांचं काम करणारे, तरुण मंडळाचं काम करणारे, मित्रमंडळाचं काम करणारे कार्यकर्ते आहेत, सर्व आमचे अधिकारी वर्ग, राज्य सरकारचे जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, खरं खरं इथं भाषण वगैरे करण्याचा कार्यक्रम नव्हता, एक भेटीचा दौरा होता. आपण शेवटी जन्माला आल्यानंतर आपले जे जीवाभावाचे सहकारी असतात त्यांना कधी आयुष्यात विसरू शकत नाही. आणि माझं लहानपण सगळं या देवळाली प्रवरा, दिवाळीची सुट्टी असेल, उन्हाळ्याची सुट्टी असेल, आम्ही यायचो. अण्णा मामा, आबा मामा, संजू मामा, भैया मामा, भाऊ असे सगळे इथं असायचे. आमच्या मोठ्या मामी, मधल्या मामी, धाकट्या मामी असे सगळे एकत्रपणे ह्या वाड्यात असायचे. त्यावेळेस सगळ्या आठवणीला उजाळा हा आजच्या भेटीच्या निमित्तानं माझ्या डोळ्यासमोर आलेला आहे. परंतु आमचे मोठे बंधू यांचं एक ऑपरेशन झालेलं होतं, ते मला बावीस तारखेला कळलं, जगदीशने मला सांगितलेलं होतं. परंतु मी मग अनायशा आज इथं राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा, एक इथला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शंभराव्या शाखेचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचे असे तीन कार्यक्रम नगर शहरातले, माझ्या राहुरी शहरातले आणि राहुरी कारखान्यावरचे घेतलेले होते. आणि त्याच्यातून मला आता इथं भेटून वाड्यात पण आमच्या धाकट्या मामींना भेटायला जायचंय आणि अजून अशोक, सुनील तिकडं आणि आमच्या अजित, प्रदीप, दिलीप आणि किशोर त्यांच्याही ठिकाणी जायचंय. पण आल्यानंतर अतिशय उत्साहाने प्रेमाने तुम्ही जे स्वागत केलं त्या तुमच्या स्वागताच्या ऋणातच मला राहायला आवडेल. शेवटी आपण घरची माणसं आहोत, वेगवेगळ्या प्रकारच्या संध्या मिळत असतात, परंतु माणुसकी जपायची असते. जे काही माझ्यावर इथं संस्कार झाले, जे काही मला इथं प्रेम मिळालं, त्या सगळ्याच्या बळावर मी आज महाराष्ट्रामध्ये काहीतरी काम करू शकलोय. इथून पुढं पण मी काम करत राहणार आहे. मी शेवटी कामाचा माणूस आहे, मला कंटाळा कुठल्या गोष्टीचा नाही. मी वेळेला महत्व देतो. सकाळी लवकर उठून सहाला कामाला लागतो. मला नाही वाटत महाराष्ट्रामध्ये कुठला असा आमदार असेल की जो सकाळी सहाला कामावर वेगवेगळ्या साईटवर जात असेल किंवा लोकांना भेटत असेल, वेगवेगळे प्रश्न सोडवत असेल. पण मला आवड आहे, शेवटी ते रक्तातनं मिळत असतं. आमचा पवार परिवार असेल किंवा इथला कदम पाटील माझ्या आईकडचा परिवार असेल, या दोन्ही परिवाराच्याकडनं हे सगळे बाळकडू माझ्यासारख्याला मिळालेले आहेत आणि त्याच्यातच मी मला नशीबवान समजतो. शेवटी प्रत्येकाला संधी मिळत असते, त्या प्रत्येक संधीचा आपण चांगल्या प्रकारे उपयोग करून घ्यायचा असतो. त्याच्यामध्ये साधू संतांनी सांगितलेले विचार आणि अतिशय निर्व्यसनी राहणं आणि सातत्याने कुठली पदं आली गेली तरी जमिनीवर पाय ठेवून लोकांच्या मध्ये मिळून मिसळून वागणं, त्यांची कामं करणं, आपलेपणाने वागणं, जातीय सलोखा ठेवणं, सर्व जाती धर्माचे लोक आपलीच आहेत हे समजून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं पुढे जाणं, हेच गोष्ट आमच्या रक्तामध्ये आहे. आणि त्या पद्धतीनं मी कालही काम करत होतो, आजही काम करतोय, उद्याही काम करत राहणार आहे. परंतु आपले असणारे घरोब्याचे, जिव्हाळ्याचे, आपलेपणाचे आणि आजोळचे जे संबंध आहेत ते कधीही आपण आयुष्यभर विसरू शकत नाही. आणि त्याच प्रेमापोटी, आपलेपणापोटी मी आलोय. आपण तेवढ्याच आपलेपणाने माझं जे आदरातिथ्य केलंय, स्वागत केलंय, त्यांना मी भारावून गेलेलो आहे. असंच प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आपण एकमेकावर ठेवूया आणि एकंदरीतच पुढची वाटचाल करूया ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.